सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये मतदार आणि उमेदवारांच्या समोर सर्वात आधी जिल्हा परिषदेच्या निवडणुकीचा पेपर येण्याची शक्यता आहे. भाजपसाठी अवघड असलेला हा पेपर अधिक सोपा करण्यासाठी सध्या हालचाली सुरू आहेत. ऑगस्ट अखेर आणि सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात सोलापूरच्या राजकारणात भाजप मोठा धमाका करण्याची शक्यता आहे. पक्षप्रवेशासाठी तयार झालेल्या प्रमुख नेत्यांची बैठक या दहा ते पंधरा दिवसांमध्ये मुंबईत होण्याची शक्यता आहे. पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी सोलापूर शहर व परिसराच्या राजकारणावर विशेष लक्ष ठेवल्याचं दिसतं. सोलापूर बाजार समितीच्या निवडणुकीत पालकमंत्री गोरे, आमदार सचिन कल्याणशेट्टी यांच्या रणनीतीने भाजपला यश मिळालं. काँग्रेसचे नेते माजी आमदार दिलीप माने, जिल्हा बँकेचे माजी संचालक सुरेश हसापुरे यांच्यासह अनेक नेते भाजपच्या जवळ आले. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सध्या अस्वस्थ असलेल्या नेत्यांना सोबत घेऊन जिल्हा परिषदेची बेरीज करण्याचा तयारीत भाजप आहे. सोलापूर महानगरपालिकेच्या राजकारणात निर्णायक असलेला कोठे फॅक्टर सामावून घेण्याचा प्रयत्न भाजपकडून होताना दिसत आहे. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत स्वर्गीय महेश कोठे हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून शहर उत्तरमधून लढले. त्यांचे पुतणे देवेंद्र कोठे हे भाजपकडून शहर मध्यमधून लढले. स्वर्गीय कोठे यांचे पुत्र माजी नगरसेवक प्रथमेश कोठे हे सध्या शांत आहेत. ते महापालिका निवडणुकीत कोठे राहणार? आजोबा स्वर्गीय विष्णुपंत तात्या कोठे यांची जयंती रविवार दिनांक दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी काही निर्णय होण्याची शक्यता परिवाराशी जवळीक असणारे वर्तवत आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत मुंबईत होणाऱ्या बैठकीला पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार सचिन कल्याणशेट्टी, आमदार देवेंद्र कोठे हे तर असणारच आहेत. याशिवाय ज्या नेत्यांना प्रवेश द्यायचा आहे त्यातील काही निवडक नेत्यांनाही बैठकीला सोबत घेतले जाणार आहेत. मुख्यमंत्री फडणवीस यांच्या उपस्थितीत ऑगस्टच्या अखेरीस किंवा सप्टेंबरच्या सुरुवातीला सोलापुरात भव्य मेळावा घेऊन प्रवेश सोहळा होण्याची शक्यता आहे. जिल्हा परिषद पंचायत समित्यांच्या निवडणुकीचे रणशिंगच या सोहळ्यातून फुंकले जाण्याची शक्यता आहे.